नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला प्रश्न होणार, सुखना तलाव कधी निर्माण झाला? तर याचं उत्तर होणार 1958. पुढील प्रश्न, भारतातील विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्रालयाने कोणता डेटा बँकचा उद्घाटन केला आहे? तर याचं उत्तर होणार कृत्रिम बुद्धिमत्ता AI data bank. पुढील प्रश्न, तेलंगणा सरकारने कधी तेलंगणा ग्लोबल AI summit आयोजित केला? तर याचं उत्तर होणार सप्टेंबर 2024. पुढील प्रश्न, AI सल्लागार परिषद कोणत्या क्षेत्रासाठी स्थापन केली जाणार आहे? तर याचं उत्तर होणार आरोग्य, विज्ञान आणि उद्योगासाठी. पुढील प्रश्न, भारत आणि स्वीडन यांनी कोणत्या औद्योगिक विकासावर भर दिला आहे? तर याचं उत्तर होणार शाश्वत आणि औद्योगिक विकास. पुढील प्रश्न, COP 28मध्ये भारत Sweden Industry Transition Partnership ITP कशासाठी लॉन्च केली गेली? तर याचं उत्तर होणार जड उद्योगांच्या परिवर्तनाला गती देणे. पुढील प्रश्न, महिला संवाद उपक्रमाचा उद्देश काय आहे? तर याचं उत्तर होणार महिलांना सरकारी धोरणांची माहिती देणे. पुढील प्रश्न, महिला संवाद उपक्रमासाठी किती रुपये खर्च केले जातील? तर याचं उत्तर होणार 225 कोटी रुपये. पुढील प्रश्न, महिला संवाद उपक्रमात कोण सहभागी होईल? तर याचं उत्तर होणार मुख्यमंत्री नितीश कुमार आणि अन्य अधिकारी. पुढील प्रश्न, AI data bank कोणाला समर्थन देईल? तर याचं उत्तर होणार संशोधक, उद्योजक आणि विकासक. पुढील प्रश्न, भारत आणि स्वीडन यांची भागीदारी किती वर्षांची आहे? तर याचं उत्तर होणार 75 वर्षाहून अधिक. पुढील प्रश्न, 2023मध्ये जागतिक भूक कोणत्या पातळीवर पोहोचली? तर याचं उत्तर होणार चिंताजनक. पुढील प्रश्न, FAOने उपासमारीत वाढ कधीपासून नोंदवली? तर याचं उत्तर होणार 2019पासून. पुढील प्रश्न, ग्रेस उपग्रह कोणत्या संस्थेद्वारे चालवला जातो? तर याचं उत्तर होणार नासा. पुढील प्रश्न, पृथ्वीवरील गोड्या पाण्याच्या पातळीत लक्षणीय घट कधीपासून झाली? तर याचं उत्तर होणार 2014पासून. पुढील प्रश्न, G20 शिखर परिषदेत कोणती थीम होती? तर याचं उत्तर होणार एक न्याय्य जग आणि शाश्वत ग्रह तयार करणे. पुढील प्रश्न, नेचर जर्नलमध्ये किती टक्के कार्बन प्रमाणपत्रांमुळे वास्तविक उत्सर्जन कमी होते असे दर्शविल्याचे आढळले? तर याचं उत्तर होणार 16%.
पुढील प्रश्न, काय विश्लेषण करता येते की कार्बन मार्केटच्या कार्यक्षमतेवर प्रश्न निर्माण झाले आहेत? तर याचं उत्तर होणार कार्बन प्रमाणपत्रांचा अभ्यास. पुढील प्रश्न, COP29च्या पक्षांची 29वी परिषद कोणत्या यंत्रणांना प्राधान्य देते? तर याचं उत्तर होणार नवीन कार्बन ट्रेडिंग यंत्रणा. पुढील प्रश्न, G20च्या नेत्यांनी कशाबद्दल वचनबद्धतेची पुष्टी केली? तर याचं उत्तर होणार शाश्वत आणि सर्वसमावेशक समाज साध्य करणे. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.